नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता पार्थ आणि नंदिनीच्या हळदीचा कार्यक्रम असतो. सगळेजण मात्र आता हळदीसाठी तयार झालेले असते. त्यानंतर मात्र आता आजी विचारू लागते, काय ग नंदिनी दिसत नाही अजून, ती तयार झाली का? तर तेव्हा शारदा म्हणू लागते, अगं आई तू तिची काळजी करू नको, ती रोजसुद्धा लवकर उठते आणि लवकर तयार होते. तेव्हा मात्र काव्या म्हणू लागते, हो आजी, मुंबईला सुद्धा ती सगळ्यात आधी उठून आम्हाला सगळ्यांना उठवते. त्यानंतर मात्र आता आजी म्हणू लागते, हो माझी नंदिनी आहेच गुणाची. त्यानंतर मात्र आता नंदिनीविषयी सगळेजण बोलत असतात. दुसरीकडे मात्र आता मानिनी आणि विक्रम सुद्धा बोलत असतात. तेव्हा मात्र विक्रम तिला म्हणू लागतो की आज तू खूपच सुंदर दिसती आहे, अगदी एकदम छोटी कळी. त्यावेळी मात्र आता तिला खूपच लाजायला होतं आणि ती म्हणते, मग तुम्ही काय ठरवलं आहे? आता आपल्या मुलांचं लग्न आहे आणि सगळे विधीसाठी थांबलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण एकमेकांची साथ सोडायची नाही आणि सगळे कामं दोघांनी मिळून करायचे आहे. आणि तुम्ही तर आल्यापासून मला दिसले सुद्धा नाही आणि आता आज इथे कौतुक करण्यासाठी तुम्ही आले आहात. तर तेव्हा ती म्हणते, तुम्हाला माहिती तरी आहे का मला तेव्हा तुमची किती आठवण आली? तर तेव्हा लगेचच विक्रम म्हणतो, हो का, मग तुम्ही सारखे सारखे गावाला जातात तेव्हा गावाच्या रीतीभाती या सगळ्या वेगवेगळ्या असतात ना, म्हणजे दौलत मामा बोलत होते आणि काही खोटे कारणं पण द्यायचे नाही आणि असं म्हणून पाहुण्यांना आल्यानंतर तिथे आपण बोलवायचं, त्यांना जे काही लागतं ते सगळं बघायचं, पत्रिका वाटायला जायच्या आणि घरातली बाई हे सगळं करते, मग बाहेर आल्यानंतर असं लगेच नाही व्हायला पाहिजे ना, असं तो तिला सांगत असतो. त्यानंतर मात्र आता साजूक तुपाचा शिरा म्हणू नको किंवा पोहे म्हणू नको, काय खायला देते आहे हे मात्र सांग. तर त्यामध्ये मात्र आता गावामध्ये सगळेजण मोठी माणसं आहे आणि मोठ्या माणसांना पत्रिका द्यायची आहे, मग त्यांना प्रत्येकांचा आशीर्वाद पण घ्यायचा आहे, मग त्यांची कंबर दुखेल वाकून वाकून. आणि असं मात्र तो मानिनीला सांगत असतो की या सगळ्या गावाच्या चालीरीती आहे. त्यानंतर मात्र धनंजयनी थोडासा घोळ घातला. धनंजय आणि फॅमिली असं नाव पत्रिकेवर लिहिलं आणि ती पत्रिका मग धनंजय बोलला की काय रे, तू आभाळातून पडला की काय इकडे? आणि मात्र बापाचं नाव नाही लिहिलं इथे असं आज्यांचं म्हणणं होतं. मग धनंजय म्हणाला की चुकून झालं माझ्याकडनं आणि त्यांनी माफी मागितली लगेच. मग आजोबा म्हटले, काय रे धनंजय, आशीर्वाद द्यायला पुढे सरकले तर. त्यावर लगेचच आता मानिनीला खूपच हसू येतं आणि ती म्हणायला लागते की बापरे, मग ही सगळी माणसं इकडे लग्नासाठी सगळ्या रीतीभाती पाळाव्या लागतील आपल्याला. आणि मग लगेचच आता विक्रम म्हणतो, हो मग हे तर करावंच लागणार आहे. दौलत मामा तर बोलत होता, काही इकडे वाईट गोष्टी असतात, काही शहराकडे असतात, त्यामुळे गावाचं शहराचं जरा वेगळंच पडत असतं. त्यामुळे आता मानिनी म्हणते, हो तुम्ही म्हणताय ते बरोबरच आहे आणि आता मला हे सगळं ऐकूनही टेन्शन आलेलं आहे. त्यानंतर इथल्या रीतीभाती हे सगळं आपल्याला बघावंच लागणार आहे असं मात्र आता ती बोलत असते. दुसरीकडे मात्र वसुताई आणि रम्या आली तेव्हा ती सोबत सुरा घेऊन आली आणि मला एवढी भीती वाटली की काय सांगू तुम्हाला. तर तेव्हा ते म्हणतात, ती रम्या काय करेल ना काही सांगता येत नाही, असं मात्र विक्रम म्हणू लागतो. तेव्हा मात्र आता जाऊ द्या, झालंय ना व्यवस्थित, त्या दोघी आल्या आहे ना आणि त्यांनी आल्यावर मला जवळ पण घेतलं आहे आणि रम्या पार्थ व नंदिनीला केक पण भरवला, हे सगळं ती सांगत असते. आणि आता विक्रम म्हणतो, तू नको टेन्शन घेऊ, त्या दोघांचं लग्न अगदी छान होईल आणि आपण ठरवलंय ना तसंच होईल. आता मात्र तुझं नवऱ्याकडे लक्ष नाहीये बरं का, तू गिफ्ट केलेला हा ड्रेस पण मी घातलेला आहे आणि तू मला त्यावर काहीच सांगितलेलं नाही. मग आता मानिनी हसते आणि म्हणते, तुम्ही ना अगदी राजबिंडे दिसत आहे आणि आता कोणाचीच नजर नको लागायला तुम्ही. तर लगेचच इकडे या असं म्हणते आणि आपल्या काजळाचा टिक्का मात्र आता ती लावते. विक्रमही तिला प्रेमाने जवळ घेतो. त्यानंतर मात्र आता इकडे हळदीचा कार्यक्रम सुरू होतो आणि पार्थसुद्धा आता आलेला असतो. त्यानंतर मात्र आता मानिनी पण तिथे येते आणि आपल्या मुलाची ती आरती वगैरे करते. त्यानंतर आता दोघांच्या हळदीचा कार्यक्रम सुरू होत असतो आणि इकडे पार्थला हळदही लागते आणि आता त्याची उष्टी हळद ही नंदिनीला लावायची असते. त्या आधी मात्र आता ती सगळी हळद वगैरे कार्यक्रम झाल्यानंतर लगेचच ती हळद उष्टी काढून घेते आणि तुझ्या चेहऱ्यावर किती तेज आला आहे असं मात्र आता म्हणत असते. पार्थला हळद लागल्यानंतर तिथे पिहू पण येते आणि पार्थला हळद लावते आणि ती खूप खुश असते. त्यानंतर वसूसुद्धा येते आणि पार्थच्या हळदीमध्ये सहभागी होते. त्यानंतर आता ते कौतुकसुद्धा करू लागतात आणि आता त्यांचं लग्न होणार, हळदही लागते हे बघून आता मानिनीच्या अगदी मनासारखं होत असतं आणि तिला फारच आनंद होत असतो आणि तिथले सगळेजण खूपच खुश असतात. तेव्हा मात्र श्रेयासुद्धा पुढे येते आणि तीही पार्थला हळद लावू लागते. असे प्रत्येकजण पुढे येऊन हळद लावतात, पण इकडे मात्र वसू रम्याजवळ येते आणि तिला म्हणते की काय गं, तुझं काय चाललं आहे, तू काय तिच्याकडे बघत बसली आहे, तू नंदिनीला रात्री जी कॉफी दिली त्यामध्ये जायफळ टाकलं होतं ना, तर नंदिनी अजिबातच उठणार नाही ना, असं ती विचारू लागते. तेव्हा रम्या म्हणते हो, आणि ती हळदीसाठी सुद्धा तयार होणार नाही, अगदी गाढ झोपून असली असेल असं मात्र ती तिच्या आईला बोलून हसत असते. इकडे मात्र हे ऐकून वसुंधराला धक्का बसतो आणि तुला काय झालं गं हसायला असं ती विचारते. तेव्हा मात्र ती हळदीसाठी आलीच नाहीये तर मग हे लोक काय करतील असं ती विचारते. तेव्हा रम्या असं म्हणून आता वसुंधरा तिच्यावर ओरडते की काय केलं आहे तू? तर तेव्हा ती म्हणते की अगं आई, माझ्या जायफळाने एकदम भारी काम केलंय बघ. तर आता वसुंधरा विचारते, पण म्हणजे नक्की केलंय काय तू? तर ती सांगू लागते की मी जायफळाची कॉफी तिला दिली आहे आणि तिने ती रात्री पेली आहे, त्यामुळे ती आता गाढ झोपली असणार. तर मात्र आता रम्याला हे ऐकताना सांगताना बघून मात्र आता वसुंधराला टेन्शन येतं. दुसरीकडे आता नंदिनी गाढ झोपलेली असते आणि तिची मामी मात्र तिला उठवायला जाते आणि तिला खूपच टेन्शन येतं. नंदिनी उठ, नंदिनी उठ असं ती सारखं बोलत असते. अगं तुझी हळद आहे. पण नंदिनी मात्र काही उठत नसते, कारण तिने ती कॉफी पिलेली असते आणि जायफळ टाकल्यामुळे आता तिला भयंकर झोप आलेली असते. दुसरीकडे मात्र वसुंधरा रम्याला ओरडते आणि म्हणते, मला ना विचारायला तुला हे असल्या गोष्टी करायला सांगतं तरी कोण गं? तेव्हा रम्या तिच्याकडे बघते आणि म्हणते, मला साथ देण्याऐवजी आई तू त्या नंदिनीची काय बाजू घेते गं? आणि दुसरीकडे मात्र आता नंदिनीची मामी तिला पुन्हा उठवते, अगं उठ, अगं उठ असं बराच वेळा म्हणते आणि ही मुलगी का उठत नाहीये मला कळतच नाही. आणि लगेचच आता नंदिनी उठते आणि ती घाबरलेली असते. त्यानंतर ती म्हणते, अगं तुझी आज हळद आहे ना आणि तू अजून झोपलेलीच आहे. आणि तेव्हा नंदिनी खूपच घाबरते आणि मामी, अहो जरा डोकं जड झालं होतं, काय माहीत मला एवढी झोप कशी काय लागली. आणि आता मामीला पण फारच टेन्शन होतं आणि मामीला एवढं तयार झालेलं बघून तिला आठवतं की आपली आज हळद आहे आणि ती खूपच घाबरते आणि विचारू लागते की मामी किती वाजले गं? तर आता लगेचच मामी म्हणते, अगं 9 वाजून गेले. तर तेव्हा आता नंदिनी प्रचंड घाबरते आणि आता काय करावं ते तिला कळत नाही, म्हणून ती आता धावतच, बापरे खूप उशीर झाला असेल, पण बाहेर माझ्यावर कोणी चिडलं का? पण मी एवढा वेळ कधी झोपत नाही गं मामी. तर लगेचच आता मामी म्हणते, तू टेन्शन घेऊ नको, तू तयार हो, अजून नवऱ्या मुलाला उष्टी हळद लागते आहे, त्याची हळद झाली की मग तुला लागणार आहे. तर आता लगेचच नंदिनी पळत जाते आणि तयार होते. इकडे मात्र आता मानिनी सगळ्यांना सांगत असते की सगळ्यांनी हळद लावा बरं का आणि आपल्याला उष्टी हळद घेऊन मुलीकडे जायचं आहे. तेव्हा रम्या मात्र वसुंधराकडे बघते आणि आता मनाशी म्हणते आणि आईला सुद्धा सांगते की त्याची उष्टी हळद मलाच लागणार. तेव्हा मात्र वसुंधरा तिच्याकडे रागाने बघते, तुझा हा वेडेपणा दिवसेंदिवस वाढत चालला आहे. त्यानंतर मात्र आता हळद घेऊन मात्र ती निघत असते आणि ती हळद आता पार्थची असते, त्यामुळे आता रम्याला तर ती लावायचीच असते, परंतु आता ती कशी लावणार हे मात्र वसुंधरालाही टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे मात्र आता रम्याच्या मनामध्ये अनेक प्लॅन सुरू असतात आणि आता वसुंधराला मात्र फारच टेन्शन आलेलं असतं. इकडे पार्थही खूपच खुश असतो, कारण की आता सगळेजण त्याला हळद लावत असतात आणि त्यानंतर मात्र आता त्याची उष्टी हळद ही नवरीला म्हणजे नंदिनीला लागणार असते. त्यामुळे आता त्यालाही फारच आनंद होत असतो. इकडे मात्र आता नंदिनीची फार लगबग सुरू असते. त्यानंतर आता रम्या तिथे हळदीकडे खूप वेळ बघते आणि तिथली हळद थोडीशी घेते स्वतःच्या हाताला लावून आणि त्यानंतर आता मनाशी म्हणते की तुझी उष्टी हळद ही मलाच लागायला हवी असं म्हणून ती आता तो हात आपल्या गालाला लावणारच असते, कारण तो हक्क फक्त माझा आहे असं ती म्हणत असते. त्यामुळे ही उष्टी हळद मी आता माझी मीच लावून घेणार आहे. लगेचच तिथे सावनी पोहोचते आणि सावनी मात्र तिचा हात पटकन पकडते. तेव्हा मात्र लगेचच रम्या म्हणते, सावनी तू इथे? त्यानंतर मात्र आता सावनी म्हणते, अगं तुझ्या जागी जर मी असते ना तर ही हळद वगैरे लागून नसती घेतली, मी डायरेक्टच ती उष्टी हळद त्या नंदिनीपर्यंत पोहोचूच दिली नसते. तर त्यानंतर आता लगेचच ती सावनीला मिठी मारते आणि तू कशी आहे असं वगैरे त्या एकमेकांची चौकशी करू लागतात. पण अगं वसू मावशींनी मला सगळं काही सांगितलं होतं आणि अगं दिवसभर काय रडत बसते, स्वतःला कशाला त्रास करून घ्यायचा, असं काही करायचं नसतं. त्यामुळे सावनी आता तिच्यावर खूप चिडते आणि तिला सांगते, एक गोष्ट तू मला सांग की आपण प्रेमामध्ये कधीच जखमी व्हायचं नसतं, उलट समोरच्याला जखमी करायचं असतं. त्यामुळे आता रम्या विचारते, पण त्याच्याने काय होणार आहे? माझा पार्थ तर मला मिळेल का? माझं सुख मला मिळेल का? असं ती विचारत असते. तेव्हा सावनी म्हणते, हे सगळं तुझ्या हातात आहे बघ, मी जर असते ना तर मी ही हळद वगैरे गालाला लावत नसते बसले. मी काय केलं असतं, हे सगळं आपल्या हातामध्ये असतं. मग मी काय केलं असतं, समोरच्याला सुखच नसतं भेटू दिलं. मग मी नक्की काय केलं असतं माहिती का तुला? तुझं पार्थवर प्रेम आहे ना, मग तू काय करायला हवं होतं? तर तेव्हा आता रम्या तिच्याकडे आश्चर्याने बघत बसते, तिला समजतच नाही. त्यानंतर मात्र आता लगेच सावनी म्हणते, अशी प्रेमाची भीक नसती मागत बसायची ग. तर मग ती म्हणते, मग करायला काय पाहिजे होतं? आता मात्र सावनी ही तिच्यावर ओरडून म्हणते, तुला काय सगळंच सांगायला हवं का गं? चल तरी मी तुला सांगते. त्यानंतर मात्र आता ती म्हणते की हे बघ, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद करत नाही बसायचा, मोठे मोठे डाव खेळायचे. ही जी तू उष्टी हळद लपून छपून स्वतःच्या गालाला लावते आहे ना, तर तसं करायचं नाही. तू काय करायला पाहिजे होतं, अगदी ती उष्टी हळदच तू नंदिनीपर्यंत पोहोचूच नव्हती द्यायला पाहिजे आणि मी जर असते ना तर मी असंच केलं असतं. असं मात्र आता ती रम्याला समजावून सांगत असते. तेव्हा मात्र सावनीच्या बोलण्याचा उद्देश हा रम्याला कळत असतो, पण करायचं काय आणि कसं हे तिला कळत नसतं. त्यानंतर मात्र सावनीच्या बोलण्यामुळे आता तिच्या चेहऱ्यावर हसू तर येतं आणि ती म्हणू लागते, जर चुकून जरी आपण धक्का वगैरे मारला तर ती पार्थची उष्टी हळद आणि त्याचा जो बाऊल आहे ना तो सांडून जाईल, मग कसं काय पोहोचणार त्याच्यापर्यंत. आता मात्र रम्याचं सगळं लक्षात येतं की आता पुढे काय करायचं आहे ना ते मी बघते. त्या नंदिनीला पार्थची हळद लागणारच नाही हे मात्र आता फिक्स आहे असं म्हणून ती खूपच खुश होत असते. त्यानंतर म्हणते की मला खूप छान आयडिया सुचलेली आहे. त्यानंतर आता सावनी तिला म्हणते त्यासाठी तू एक काम कर, तुला मोडलेल्या लग्नाची किंवा डिवोर्सची गरज नाहीये, त्यामुळे तू या सावनीचं अगदी घारीसारखं बारीक लक्ष आहे पार्थवर असणार आहे आणि त्यामुळे तू तुझं काम कर. आणि मानिनी हळद घेऊन पुढे येतच असते बाउलमध्ये, तेव्हा मात्र रम्या लगेचच काय करते बघ, आता पार्थची आई उष्टी हळद घेऊन चाललेली आहे आणि ऑल the best म्हणून लगेचच सावनी लपून बसते. त्यानंतर आता रम्या पुढे जाते आणि मानिनीच्या शेजारून चालत असते, परंतु आता सावनीकडे ती पाहते, सावनी तिला इशारा सुद्धा करते. त्यानंतर मात्र आता सावनी लपून हे सगळं बघत असते. मग मनातल्या मनात ती म्हणते रम्या ही काही गडबड तर करणार नाही ना, पण रम्याला माझ्यासारखं मी आता बनवणारच आणि तिच्या मनामध्ये मी हे सगळं आता भरलेलं आहे. त्यामुळे आता ती हळूहळू मानिनीच्या मागे मागे जाऊ लागते आणि आता समोरनं मात्र काव्या येत असते. तर आता लगेचच जेव्हा रम्या हा धक्का देते मानिनीला तेव्हा मात्र आता मानिनीचं लक्षही नसतं आणि समोर काव्याचं पण नसतं. त्यामुळे तिने जेव्हा धक्का देते तेव्हा मात्र मानिनीच्या हातातल्या हळदीचा बाऊल मात्र जोरातच पडतो. त्यामुळे आता तो झेलण्यासाठी काव्या पुढे धावून येते आणि त्यातली अर्धी पेक्षा जास्त ही हळद आता काव्याच्या अंगावर सांडलेली असते. आणि हे बघून मात्र आता इकडे काव्याला फारच टेन्शन आलेलं असतं. दुसरीकडे सावनीही चिडते की आपला प्लॅन खराब झाला आणि इकडे मानिनीला तर फार टेन्शन आलेलं असतं आणि आता ती रागातच बघते की मला कोणी धक्का दिला आणि त्यानंतर ती काव्याकडे सुद्धा बघते. दुसरीकडे मात्र आता मानिनी म्हणू लागते की तुला नीट चालता वगैरे येत नाही का गं रम्या, आणि त्यावर पुढे मागे बघत जा असं ती ओरडून म्हणते. त्यानंतर काव्याला म्हणते thank you ह बाळा, तुझ्यामुळं आज ही उष्टी हळद खाली सांडली नाही, नाहीतर इकडे फार प्रॉब्लेम झाला असता. त्यानंतर इकडे सावनीही हा प्रकार बघते आणि ती तिथं उभी राहूनच खूप संताप करत असते. त्यानंतर मानिनी पुन्हा रम्याला ओळखते, परंतु रम्या मात्र तिला सॉरी म्हणते, अगं मामी माझा ना चुकून साडीमध्ये पाय अडकला त्यामुळे हे सगळं झालं गं, नाहीतर कशाला असं झालं असतं असं म्हणून ती आता मानिनीची समजूत काढू लागते. पण तेव्हा मानिनी तिला म्हणते अगं असा वेंदळापणा करत जाऊ नको. आणि आता लगेचच रम्या दाखवते की तिला फार वाईट वाटलेलं आहे. त्यानंतर मानिनी ही काव्याकडे बघते आणि तिच्याकडनं ती हळदीचा बाऊल घेते. त्यानंतर मात्र आता ती खूपच नाराज होते आणि आता नंदिनीसुद्धा इकडे आलेली असते आणि आता नंदिनीला हळद लावायची असते, परंतु आता काव्याला मात्र आता रम्यावर शंका आलेली असते. त्यानंतर आता नंदिनीला हळद लावण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो, परंतु आता तिच्या बहिणी आणि घरातले सगळेजण तिथे छान डान्स करतात आणि नंदिनीचा हळदीचा कार्यक्रम सुरू होतो आणि आता नंदिनीसुद्धा हळदीसाठी तिथे तयार असते. त्यानंतर मात्र आता सगळेजण नंदिनीची गंमत करत असतात आणि तिला चिडवत सुद्धा असतात. त्यानंतर नंदिनी खूपच लाजत असते आणि आता तिची आई किंवा घरातील सगळ्या फॅमिली मोठे हे सगळेजण तिला हळद लावण्यासाठी तिथे येतात आणि आता नंदिनी मात्र पार्थला शोधत असते, कारण तिला पार्थलाही बघायचं असतं, परंतु आता तिला आजूबाजूला पार्थ दिसत नाही आणि आता नंदिनीला असं जाणवतं की तिथे पार्थ आलेला आहे आणि तो त्याची उष्टी हळद स्वतः आता नंदिनीला लावतो आहे असं मात्र तिला वाटत असतं आणि तिला पार्थ मात्र आपल्या आजूबाजूलाच आहे हे तिला मात्र जाणवत असतं. परंतु आता नंदिनी खूपच लाजत असते आणि ते दोघंही एकमेकांकडे बघत असतात. त्यानंतर आता नंदिनी बघते की पार्थ स्वतःच्या गालाची हळद काढून ती नंदिनीला लावतो आणि त्यानंतर मात्र दोघेही एकमेकांकडे प्रेमाने बघत असतात आणि अचानकच आता नंदिनी भानावर येते आणि तिच्या लक्षात येतं की पार्थ इथे नव्हताच. त्यामुळे लगेचच काव्या येते आणि तिला विचारते, काय गं, काय झालं नंदिनीताई, तू एवढी का लाजते आहे? त्यानंतर मात्र आता तिला म्हणते काही नाही आणि ती म्हणते चल उठ आणि तू सुद्धा आता डान्स कर असं म्हणून आता सगळेजणी नंदिनीला सुद्धा डान्स करायला भाग पाडतात आणि आता सगळेजण तिथे छान डान्स करत असतात. परंतु आता हिचं लक्ष काव्याचं तिच्या गालाला लागलेल्या हळदीकडे जातं आणि सगळेजण आता जेव्हा डान्स करत असतात तेव्हा मात्र काव्याला वाईट वाटत असतं की ही उष्टी हळद आपल्याला लागली आहे. दुसरीकडे मात्र आता काव्या फारच टेन्शनमध्ये असते की हे खरं लागायला नको होतं आणि मला तर शंका आहे की हे सगळं त्या रम्याने मुद्दामूनच केलेलं आहे असं म्हणून तिला आता रम्यावर पूर्णपणे शंका येत असते. त्यानंतर आता नंदिनीचे सगळेजण कौतुक करत असतात आणि आता हे मात्र नंदिनीला फारच आवडत असतं. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जीवा मात्र नंदिनीला हळद लागल्यानंतर काव्याला विचारतो, काय गं, मी तुला हळद लावायला आलो होतो आणि तू पहिलेच लावली. तर तेव्हा काव्या म्हणते, अरे असं नाहीये, मला पार्थची उष्टी हळद लागली. आणि हे ऐकून मात्र जीवाला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर काव्या मात्र नंदिनीला सांगते की मला पूर्णपणे शंका आहे त्या रम्यावर. तर तेव्हा नंदिनी म्हणते असं काही नाहीये, कारण ती सगळं तिच्या मनातलं मागे सोडून आलेली आहे.
ती आता सगळं विसरलेली आहे. जर तुझं एखाद्या मुलावर प्रेम असतं आणि तूच मला सांग काव्या, त्याच्याशी तुझं लग्न नाही झालं तर मग तू काय करणार? तू एवढी शांत राहशील का? त्याचवेळी लगेचच घाबरून काव्या म्हणते, नाही ग, माझं ज्या मुलाबरोबर लग्न आहे किंवा त्याचं माझ्यावर प्रेम आहे तर आमचं जर लग्न झालं नाही तर मी शांत राहणारच नाही. आणि तिचं हे बोलणं ऐकून मात्र आता नंदिनी तिच्याकडे खूपच आश्चर्याने बघते. पण मात्र आता काव्या म्हणते, माझं गट फिलिंग सांगता आहे ताई, ह्या रम्यावर आहे ना खूपच बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. आणि मात्र हे सगळं बोलणं आता बाहेर उभी असलेली रम्या ऐकत असते आणि तिला मात्र काव्याचा प्रचंड राग येत असतो. परंतु आता ती फक्त त्यांच्याकडे लक्ष ठेवूनच असते आणि आता तिच्याही मनामध्ये इथे काव्याबद्दल खूपच राग आलेला असतो आणि काव्यालाही मात्र आता तिच्यावर खूप शंका असते. इकडे मात्र आता नंदिनीलाही काव्याचं म्हणणं पटत नसतं, परंतु काव्याला पूर्ण खात्री पटलेली असते की ही रम्या काही सुधारणार नाही आणि रम्या मात्र आता नंदिनीबरोबरच काव्याचं सुद्धा तेवढाच राग राग करू लागते. मालिकेंच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की रम्या आणि वसुंधरा सोबत दीपक मिळून नंदिनी आणि पार्थचं लग्न मोडण्याची तयारी करतच असतात आणि आता त्यांचं लग्न मोडताना मात्र रम्याचं आणि पार्थचं लग्न न होता, रम्याचं पार्थशी लग्न न होता मात्र आता इथे काव्या आणि पार्थचं लग्न होताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.